तर जल्लोष मित्रांनो, अशाच पद्धतीने आज एक नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे. दुपारचे 2 वाजले. आज दिनांक 13/9/23, उद्या 14 तारीख, उद्या आहे बैलपोळा. बैलपोळा निमित्त मी चाललो आहे आता गावाला. तर मित्रांनो, हा आहे आपला पांढरा घोडा. अशा पद्धतीने पूर्ण गिअर घातलेले आहे, फक्त पायाचे राहिले, पायाचे नाही, जाऊ दे ते. अशा पद्धतीने आपला प्रवास चालू झाला. 2 वाजता निघालो आहे, आता जवळपास 5-5:30 वाजता पोहोचू. चलो वे टू gavandgaon.
मित्रांनो, तुम्हाला आता मी माझ्या गावाविषयी, माझ्या तालुक्याविषयी थोडी माहिती देतो. मित्रांनो, भारताच्या maharastra राज्यातील नाशिक जिल्ह्यातील yevla या तालुक्यामध्ये माझं गाव वसलेलं आहे. मित्रांनो, yevla हा तालुका हातमागावरील जगप्रसिद्ध पारंपरिक नक्षीदार पैठणीसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पैठणी ही एक प्रकारची साडीच आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, इसवी सन 1857च्या वेळी भारतीय उठावातील सेनानी तात्या टोपे यांचा जन्म येवल्यातच झाला होता. तसंच मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही ही घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 13 ऑक्टोबर 1935 रोजी yevla येथे प्रथम केली होती.
जल्लोष मित्रांनो, एक्झॅक्ट संध्याकाळचे 5 वाजता मी माझ्या गावी पोहोचलो आहे.
मित्रांनो, वस्तीवर पोचून जवळपास 1-1.5 तास झाला असेल. 1-1.5 तास मी मस्तपैकी आराम केला, जेवण केलं. त्यानंतर संध्याकाळची वेळ झाली होती, सूर्यास्त झाला नव्हता. त्यामुळे म्हटलं पहिले आपण एक शेतावरती फेरफटका मारून घेऊ, कारण की उद्या पूर्ण दिवस आपला सण साजरा करण्यामध्ये जाणार आहे. त्यामुळे मी आणि हा माझा पुतण्या आम्ही दोघं मिळून निघालो आमच्या शेतावरती.
तर जल्लोष मंडळी, आता निघालो आहे शेतावरती. शेतामधलं शेततळं किती सुकलं आहे, किती पाणी किती नाही ते बघूया. ही इथं कपाशी लावलेली आहे, थोडा वेळ दाखवतो मी तुम्हाला. माझ्याबरोबर आहे माझा पुतण्या ओम्या. आता ओम्या आपल्याला घेऊन चालला आहे शेततळ्यावरती. चला शेततळ बघूया.
एकदम शांत, कानाला इतकं शांत वाटतंय ना, कुठल्याच मशीनचा आवाज नाही, काहीच नाही, काहीच नाही. फक्त झाडं असे एकमेकांना आपटतात ते त्याचा आवाज येतोय. लांब लांबपर्यंत असे छोट्या छोट्या चिमण्या वगैरे चिवचिव करताय त्याचा आवाज येतोय. बाकी कसलाच आवाज येत नाही. खूप दिवसांनी असं अनुभवलं, मस्त वाटतं एकदम. कुठून चढायचं भाऊ?
एकदम.
इथून
मग पायऱ्या बनवल्या तिथं आता.
जाता येईन का मला?
मग.
मायला इथून कसं काय जायचं राव? ऐ, ऐ, आ. आलो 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 आलो, वरपर्यंत आलो रे. हा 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 हा. अरे बाप. JALLOSH मंडळी, महिना सप्टेंबर चालू आहे. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पावसाळ्याचा सीझन राहतो. तुम्ही बघा पाऊस किती, शेततळं अर्ध्याच्या वरती आता सुकलेलं आहे मित्रांनो. वरुण राजा पूर्णपणे नाराज झालेला आहे इथल्या जनतेवरती. शेतात पाणीच नाही, शेततळ्यात पाणी नाही, शेतकरी काय करणार मित्रांनो? हालच हाल चालू आहे. शक्यतो आता दुष्काळ जाहीर होईल. 2023 साल शेतकऱ्यांसाठी खूप वाईट ठरलं मित्रांनो.
मित्रांनो, शेतावरतून आता वेळ होती सणाला लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीची. खरेदीमध्ये आम्हाला गेरूचा रंग घ्यायचा होता, शिंगांना बेगड घ्यायचे होते, डोक्याला वॉशिंग घ्यायचे होते, गळ्यात घालणारी घुंगराची माळ घ्यायची होती, नवीन बेसन घ्यायचे होते, नवीन कासारा घ्यायचा होता, खायला गोडधोड. त्यानंतर आम्ही निघालो देवळात. भजनानंतर शेवते खायला आलो मित्रांनो. गरम गरम चुलीवरचे शेवते कधी ट्राय केले का तुम्ही?
JALLOSH मित्रांनो, आज दिनांक 14, सकाळ झाली. काल रात्री कॅमेरा असं सोडून दिला होता तारे बघण्यासाठी. आपण तो एक छोटीशी क्लिप काढलेली आहे, पूर्ण रात्रीची एक छोटीशी क्लिप आहे, ती बघूया.
जल्लोष मित्रांनो, नवीन दिवसाची सकाळ झाली आहे. आंघोळ वगैरे झाली, सगळं आवरलं. तुम्ही खाली बघू शकता, मस्त शेणाने सारवलं आहे. आता सणाचे दिवस चालू झालेले. आत्ता आम्ही चाललो आहे हो सगळ्या मंदिरामध्ये नारळ फोडायला. आमच्या नानींनी सांगितलं का पहिले सगळे नारळ फोडून या, सगळ्या देवांचे आशीर्वाद घ्या, त्यानंतर सण साजरा करायला चालू होईल. आता चाललो आहो आपण नारळ फोडायला. गावातले सगळे मंदिरं दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघत आहात हे आहे मनुदेवीचं मंदिर. श्रावणामध्ये आणि घटस्थापनेला म्हणजेच नवरात्रीला इथं मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो आणि पोळ्याच्या दिवशी अख्खं गाव इथं येतं आणि नारळ फोडून आशीर्वाद घेतात.
यो बापा, तुझं नाव घे, येड्यावानी नको करून देऊ. चाल.
म्हणजे पाय मग.
हा म्हणजे आहे, चाल.
मित्रांनो, तुम्ही बघत आहात बोगट्या गावातील कालभैरवनाथाचं मंदिर. पंचक्रोशीमध्ये हे मंदिर एक जागरूक देवस्थान म्हणून ओळखलं जातं. आजच्या दिवशी इथे नारळ फोडल्याशिवाय सण साजरा करता येत नाही. मित्रांनो, आता तुम्ही हे बघत आहात हे पळशाचं झाडाच्या मुळीचं चवर म्हणजेच बैलाचे गोंडे तयार करण्याचं काम चालू आहे.
मित्रांनो, पूर्ण ट्रॅक्टर धुवून झाला, बैल पण धुवून झाला. बैल तर ठेवला होता सुकवण्यासाठी. थोड्या वेळाने याला सजवायची सुरुवात करत. कसं सजवता तुम्हाला दाखवतो.
मित्रांनो, ज्याप्रमाणे आपले नख आणि केस वाढतात त्याचप्रमाणे बैलाचे शिंग देखील वाढतात. बैलपोळ्याच्या दिवशी शिंगांना कलर द्यावा लागतो, त्यामुळे शिंग थोडेसे तासून घ्यावे लागतात.
मित्रांनो, वेळ आहे आता बैलाच्या शृंगाराची. सर्वांगावरती गेरूचे ठिपके, शिंगांना बेगड, डोक्याला बाशिंग, गळ्यात घुंगरांची माळ, नवे व्यसन, नवीन कासरा, अशा पद्धतीने आपण बैलाला सजवायची सुरुवात करत आहोत. आमच्या बंधूंनी देखील कामाला थोडा हातभार लावला. रंग द्यायची जबाबदारी पूर्णपणे त्यांनी त्यांच्या खांद्यावरती पेलवली आणि अशा पद्धतीने आमचा बैल रेडी झाला. किचनमध्ये देखील स्वयंपाकाची आणि नैवेद्यासाठीची लगबग चालू होती. बैल सजवून झाल्यावरती आता वेळ होते ट्रॅक्टर सजवायची. ट्रॅक्टर सजवताना मला आज हे कळून आलं का मला काही फुगे फुगवता येत नाही. अथक परिश्रमानंतर दुसऱ्यांकडून मी ट्रॅक्टर सजवून घेतला. मित्रांनो, बैलाला आणि मला सजवून घरच्यांनी पाठवलं गावच्या देवळाकडं. मित्रांनो, pola हा सण श्रावणी अमावस्येला साजरा केला जातो. श्रावणी अमावस्येच्या दिवशी श्री विष्णू हे कृष्णाच्या रूपात धर्तीवरती अवतरले होते. तेव्हापासून कृष्णाचे मामा कंस यांनी कृष्णाचा वध करण्यासाठी पोलासूर नावाच्या राक्षसाला पाठवलं होतं. तेव्हा कृष्णाने त्याचा वध केला होता. त्या दिवशी पण श्रावणी अमावस्या होती. मित्रांनो, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळ अष्टमी या सणांबरोबर सरत्या श्रावणात पिठारी अमावस्येत संपूर्ण महाराष्ट्रात साजरा केला जाणारा असा माझ्या सर्जा राजाचा सण तो म्हणजे bailpola.
मित्रांनो, तिसऱ्या प्रहरी पोळा फुटतो. त्यानंतर बैलाला घरी आणलं जातं. त्याची रीतसर विधिवत पूजा केली जाते. त्याला व्यवस्थित गोडधोड खायला दिलं जातं आणि आजचा दिवस पूर्ण आरामात जातो त्याचा.
जल्लोष मंडळी, पिढा पिढा टळो बळीराजाचं राज्य येवो हे सगळेच लोक म्हणतात. आज खऱ्या अर्थाने बळीराजाचा सण होता. आज आपण तो साजरा केला. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुमच्यासाठी फ्री असतं ते, पण आम्हाला खूप मोटिवेशन भेटतं तुमच्या सबस्क्राईबने. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आजचा ब्लॉग कंप्लीट केलेला आहे. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जल्लोष.